राहा. यानंतर मी जाते Nagpur मध्ये. Tushar Kohle आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, Nagpur मध्ये कशा पद्धतीनं पोलिसांकडून सज्जता दिसतेय?
निश्चित जर का आपण बघितलं तर Sangh Mukhyalaya परिसरातील विशेष करून सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. संघ मुख्यालयाच्या आतमध्ये भडकत चौकातून जाणारा हा जो केशव टी पॉईंट आहे, इथे आपण बघू शकतो कशा प्रकारे पोलीस ची सिक्युरिटी चोख असल्याचं दिसून येत आहे. बंदूकधारी पोलीस इथे तैनात आलेले आहे आणि जे वाहनं येतात किंवा जातात त्यांची कसून चौकशी देखील केली जात आहे. खरं तर दिल्ली येथे जो स्फोट झाला त्या पार्श्वभूमीवर Nagpur मध्ये Deekshabhoomi असेल, रेल्वे स्थानक असेल किंवा इतर परिसर असेल तिथे देखील सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. मात्र विशेष करून Sangh Mukhyalaya जो अत्यंत संवेदनशील भाग मानला जातो तिथे मात्र पोलिसांचा बंदोबस्त आपला कशा प्रकारे वाढल्याचं दिसून येत आहे. सोबतच या परिसराच्या आतमध्ये कोणाला जाण्यास मज्जाव आहे, म्हणजे मीडियाकर्मी असेल त्यांना देखील जाण्यास मज्जाव आहे किंवा अननोन वाहनं जरी तर आले असेल तर त्यांना देखील त्यांची चौकशी केली जाते. आतमध्ये ते कुठे जाणार याची पूर्ण माहिती घेतली जाते आणि त्यानंतर मग त्यांना आतमध्ये सोडलं जातं. तर कुठेतरी दिल्ली येथे जो बॉम्बस्फोट झाला त्या पार्श्वभूमीवर Nagpur चं जे महाल येथील Sangh Mukhyalaya परिसर आहे तिथली सुरक्षा कशा प्रकारे वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हो,
Nagpur च्या संघ मुख्यालयाची सुरक्षा देखील तितकीच महत्त्वाची आहे, कारण की ते तिहेरी स्वरूपाच्या सुरक्षा घेरा इथे पाहायला मिळते.
नक्कीच.
जो आतमधला पहिला घेरा आहे तो CISF कडे आहे, त्यानंतरचा दुसरा सुरक्षेचा घेरा आहे तो SRPF कडे आहे आणि बाहेरचा सुरक्षेचा घेरा आहे तो Nagpur शहर पोलिसांकडे आहे. अशा तिहेरी स्तरावरची सुरक्षा Nagpur मध्ये Sangh Mukhyalaya परिसरामध्ये नेहमी असते. मात्र दिल्ली येथे जो स्फोट झाला त्या पार्श्वभूमीवर संघ मुख्यालयाच्या सुरक्षेमध्ये मोठी वाढ केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्कीच, बरोबर आहे. त्यामुळे Nagpur मध्ये देखील कडक बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे.